पाय आतमध्ये पाय इथं ये, इथं पाय बाहेर असतोय, लोड तोंडाकडे असतोय, तोंडाकडे नाही, मागे ये, सीटकडे इकडे लोड ये, पाय ये. ही येडी त्याच्यात गेलीच पाहिजे. टाच धरलं की तुमचा लोड पुढं असतोय, लोड पुढं नाही, सीटचं मागं पाहिजे. ही इथं लांब धरली, इथं ठेवला तुम्ही, इथं पाय तुमचा बाहेर असतोय, आतमध्ये ये. त्यामुळे ह्या बाजूला पडताना ही टाच त्याच्यात घालायची. इकडं लोड पाहिजे, हे सरळ पोझिशन पाहिजे, ही इकडं ओढलं पाहिजे, सरळ पोझिशन पाहिजे, तेव्हा लोड इकडे येणार. इकडे गेले की लोड पुढे जाणार. पाय धरला इथं, इथं पाय धरलाय तर पाय हे इकडं असं दाबा पहिला त्याला इकडं, आणि मग पाय आतमध्ये घाला. हात लॉक झाला बघा, त्याच्या हात लॉक झाला इथं. एकाची पोझिशन येत नाही. झोपलाय झोप. इथे पाय, तुमचा पाय इथं नाही पाहिजे ना का, इथं पाय वाढला काय नाही होणार त्याला, काहीच होणार नाही. पाय त्याच्या गुडघ्याच्या इथं पाहिजे. ये तेव्हा हा पाय आतमध्ये गेलाय, ही बसली आहे आपण. तिकडे डिफेन्स करे गुडघ्याचा तुझ्या, तिकडे डिफेन्स केला. हा हात त्याच्या कोपरापाशी आणि हा कोपऱ्याची गाठ त्याच्या मांडीला लागली पाहिजे. ये तेव्हा ते माग घेत आहे. ये उलटा न हात लावता एक आणि एक लंगी बांधता आली पाहिजे. ये इथं बसलाय, हे अशीच पोझिशन पाहिजे. हा गुडघा तिकडेच पाहिजे. हा पाय कधी असा वडायचा नाही, कोणालाच वडता येणार नाही. आणि हे वडताना हे इथं पाहिजे, तेव्हा ते उठत नाही. पाय असा कधी वडायचा नाही, पाय इकडे वडायचा आणि मग इकडे वडायचा आहे. ये आणि मग असा वडाय गेला की ताणतंय पाय, ताण रे जाणार नाही. त्याला इकडं झटका द्या ह्या बाजूला आणि मग इकडं, मग पाय जवळ, पाय इकडं नाही, पाय जवळ आहे आपल्या मांडीला, आणि मग ये.
इथं मागं जर घ्यायचं आणि मागं लांब जर घ्यायचं माझं. इथं असं गुडघा इथं असं ठेवलेला बघा, आहे का नाही? आणि त्याला सांगितलं का मी कुठं पाय काय तुझी गलती आहे बघा. हाताने कधी पाय ओढायचा नाही, हाताने कधी पाय वरती डोक्याला एक हात असतो इथं, हाताने कधी असा पाय ओढायचा नाही. ही बुक्की करायची आहे मनगट, हे असं हात एक आप पाय लगेच वर एक एक घ्या इकडून पोझिशन रेडी पोझिशन करा चला पहिले आता. हा चला बुक्की ये हात आणि असंच वर उचलायचं आहे. हा.